हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Provoke. प्रवोकचा मराठीत अर्थ चिडवणे, डिवचणे, वादळ उठवणे, गदारोळ घालणे, उत्पन्न करणे, चिथावणी देणे, प्रक्षोभित करणे, काही करण्यासाठी प्रेरित करणे, प्रवृत्त करणे किंवा भडकवणे होत आहे. प्रवोकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He said it deliberately to provoke me. दुसरा वाक्य आहे, Dairy products may provoke allergic reactions in some people. तिसरा वाक्य आहे, The article was intended to provoke discussion. चौथा वाक्य आहे, If you provoke the dog, it will bite you.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.